हे बघ ताई, ताई म्हणून म्हणतोय कमला ताई तुला, मला ना आधीच तर माझी तब्येत खराब बरोबर नाही आहे, मी आजारी पडलो आहे आणि वरून तुम्हाला अशा कमेंट करू करून त्रास देऊ नको. मी काय तुला बाई, मला तुझ्याकडनं काय सुद्धा अपेक्षा नाही. एवढा घाणेरडा मेसेज टाकलाय ना त्यांनी, हे फक्त जो काही मी लावलाय ते थोडासाच आहे, त्यामध्ये ती मला खूप सारं काही बोलली आहे. तुला गाडी देईल, बंगला देईल, पैसा देईल, तुला फक्त बसून खा माझ्या जीवावरती, तुझ्या नावावरती माझा तसला कसला बी एच के असतो म्हण ना काय ते तसलाचा फ्लॅट करेन, तू कधीसुद्धा तुला कुठं हालायची गरज नाही. तू फक्त असा, आता एवढं मी घाणेरडे शब्द नाही बोलू शकत, तू फक्त लग्नाला होकार दे असा तसा. मी ताई म्हणून म्हणायलोय आणि तुम्ही मग माझ्याविषयी असं घाण कसं बोलू शकता तुम्ही? तुम्हाला मी बहीण भावाचं नातं द्यायलो आणि तुम्ही एवढं घाणेरडं कसं काय बोलू शकताय? आधीच तर माझी तब्येत बरोबर नाही, मी अजून पण म्हणतोय ताई तू प्लीज असे घाणेरडे मेसेजेस असे मेसेज करू नको ताई, की मला पण मला माझी लाज वाटायला पाहिजे. असे तू एवढे घाणेरडे मेसेज करते, खरं मला लाज वाटतंय ते असं ते वरती थंबनेलला वगैरे लावायला. खूप सारं त्यामधलं मी फक्त थोडंसंच घेतलंय. तू फक्त बोल, तुझ्यासाठी मी काय करू की माझं एवढं जीव जडलंय तुझ्यावरती. ताई मी एक सांगू का, मी काय लग्न झालेला माणूस आहे, मला दोन तीन लेकरं आहेत, तू माझ्या नादाला लागू नको. तुझ्याकडे एवढीच प्रॉपर्टी असेल बाई, तुझ्याकडं खूप सारा पैसा असेल, <coughs> तू तिथंच एखादा चांगला असा पोरगा बघ गरीब घराण्यातला आणि त्याची लाईफ सेट कर. माझी लाईफ सेट करायची तुला गरज नाही आहे, माझी काळजी करू नको. माझ्याकडे जेवढं आहे त्यातमध्ये मी सुखी आहे, समाधानी आहे. तू माझा विचार सोड. तू दिसायला पण एवढी सुंदर आहे, ते मागं फोटो तूच जो ठेवला होता त्यावरनं समजून येतंय. मग तुला कोणी पण कोणती पण पोरं होकार देतील लगेचच्या लगेच, तुझ्या मागं पळतील. आणि तू माझ्यात असं काय पाहिलंस बरं की तुला फक्त मीच हवा मीच हवा. आणि तुला आणखीन एक सांगतो ताई, डी पीमध्ये तसले अश्लील फोटो तू टाकत नको जाऊ. तुझं पाया पडून सांगतोय, तसे घाणेरडे मेसेज आणि ते घाणेरडे डी पी फोटो लावू नको. माझ्याकडं माझ्या नात्यातले लोक व्हिडिओ बघतात, त्यांची त्यांनी मग ते कमेंट पाहिलं तर त्यांनी काय म्हणतील की बाबा एवढा घाणेरडा प्रकार करत बसलाय का यूट्यूबवरती. हां, मला माझा सोडा, तुमचे पण लेकरं बाळं बघत असतात व्हिडिओ. अचानक त्यांनी कमेंट बॉक्समध्ये ते पाहिलं तसलं घाणेरडं फोटो वगैरे, त्यांनी काय विचार करतील बरं? हे बघ ताई, तुला मी ताईच म्हणून म्हणत असतोय बाई की तुझ्या पाया पडतोय मी, तू परत मला तसे मेसेज पण टाकू नको, फोटो वगैरे पण तसे डीपीत बसवू नको.
तू मला सरळ सरळ असं कर, ब्लॉक करून टाक, माझे व्हिडिओ पण तुला येणार नाही. पाया पडून सांगतो तुला, चांगल्या भाषेत उत्तर देतोय. तू तिकडे एखादे पोरं बघ आणि त्यांच्याशी लग्न कर. तू मला तसे घाण पाठवू नको. एवढं घाणेरडं बोलले ना त्यांनी की ते अक्षरशः माझा मला माझ्या पायाखालची जमीन सरकली बाजूला खरंच, की बाबा तेवढं कसं काय घाण एक मुलगी लिहू शकते. मला माहीत आहे की कोणीतरी मजाक करतोय काय, तर हे असाच प्रकार आहे. हे कोण रिअलमध्ये एवढी सुंदर दिसणारी पोरगी तीन लेकराच्या बापाच्या मागं लागल आणि तसला बी एच केचा फ्लॅट, गाडीन, बंगलान, पैसान उधळ उधळेल त्याच्यावरती. हां, कोण नसतंय. पण काय भेटतं बरं तुम्हाला अशा कमेंट करून तरी भावांनो? कशामुळे तुम्ही अशा फेक I D बनवून असं करता? काय नेमकं मिळतं तरी काय एखाद्याला वाईट बोलून? जर <coughs> जर तुम्ही चांगलं बोलू शकत नाही आहे ना, तर तुम्ही वाईटही बोलू नका ना, बोलूच नका, काहीच बोलू नका, शांत स्टॉप राहा. तुम्ही म्हणजे चांगलं पण बोलता येत नाही म्हणून तसं घाणेरडं बोलायचं का? असं घाणेरडा प्रकार ना यूट्यूबवरती मला वा बाबा, मी यूट्यूबवरती खूप चांगले माणसं कमवले. माझ्या खूप साऱ्या ताई आहेत, भरपूर ताई आहेत, भरपूर दादा आहेत, भरपूर जणांचं माझ्यावरती प्रेम आहे. पण ते रिअलवाला आहे ना, यांच्यासारखं फेक I डीनं उगीच म्हणत नाही की दादा चांगला आहे, दादाचा स्वभाव चांगला आहे, असं करत नाही आहे ना. आज आपल्या कल्याणच्या दादाचाच विषय बघा की त्यांनी इथून एवढ्या लांबून बोलावून त्यांनी मला सर्व ते फिरव फिरवलं केलं, किती प्रेम दिलं त्यांच्या पूर्ण फॅमिलीनेच. मग ते पण चांगले कमावले की, पण हे असे घाणेरडे बोलणारे पण कमावले, याचं मला दुःख वाटतंय कुठंतरी, खरं वाईट वाटतं मला. बाबा माझ्या मागं लागू नका दादांनो. जो कोणी तुम्ही दा ता ताई आहेत का दादा आहे, कमल्या आहे का कमले आहे, त्यांना मी पाया पडून सांगतोय, जावा की भलते भरपूर यूट्यूबर आहेत, त्यांची लाईफ सेट करा तुम्ही. त्यांना ते तसलं ते काय बी एच केचा गाडी, बंगला, पैसा बसवून खाऊ घाला, त्यांना घाला जावा, पण माझ्या मागं नका लागू. एकतर मी माझ्याच टेन्शनमध्ये असतोय, आणखीन तुम्ही मला टेन्शन देऊन नेमकं तुमच्या मनात काय आहे? नाही नाही तुम्ही सांगा, तुमच्या मनात तरी काय आहे? आणि कुठं म्हणजे मी व्हिडिओ बंद बंद करू काय? हे तुमच्या मनात आहे काय की मी इथं स्टॉप करावा माझा प्रवास यूट्यूबचा? काय तुमच्या मनात आहे ते तरी सांगून टाका, तुमच्या मनासारखं करून टाकेन मी. पण तसे घाणेरडे डी पी आणि घाणेरडा मेसेज करू नका.